नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी तसेच दिलासादायक बातमी चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, बातमी आहे मोठी खुशखबर, न्यायालयाचा निकाल, पेन्शन धारकाचा विजय, जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे Pensioners update news, पेन्शन धारकांसाठी न्यायालयाचा मोठा ऐतिहासिक निकाल, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. पेन्शन धारकाचा अखेर विजय, न्यायालयाचा पेन्शन धारकाच्या बाजूने ऐतिहासिक निकाल, पेन्शन मधून कपात न करण्याचे निर्देश, पेन्शन धारकामध्ये आनंदाचे वातावरण. चला तर पाहूया अत्यंत आनंदाची बातमी, ब्रेकिंग न्यूज. आणि ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकाचा विजय आणि हा एक न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल आहे. हा न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल आणि ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यासाठी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया सर्व न्यायालयाच्या निकालाच्या संदर्भात पेन्शन धारकाचा विजय कसा झाला याचे संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. उच्च न्यायालयात काही निवृत्तीधारकांनी दाखल केलेल्या याचिकेच्या आधारे न्यायालयाने पेन्शन धारकाच्या बाजूने एक ऐतिहासिक निकाल दिला आहे. याची काही याची काही पंधरा वर्षे पेन्शनच्या कम्युनिटीची कपात सुरू ठेवण्याची प्रक्रिया ही अन्यायकारक असल्याचे म्हटले आहे. म्हणजेच पेन्शनची कपात ही आतापर्यंत कम्युटेशन म्हणून पंधरा वर्षे ही प्रक्रिया अन्यायकारक ठरली असे म्हटले. न्यायालयाने ही प्रथा संपुष्टात आणली असून अकरा वर्ष तीन महिन्यानंतरच कम्युटेशनची वसुली तत्काळ प्रभावाने आणि थांबवण्याचे आदेशही शासनाला दिले आहेत. न्यायालयाचा निर्णय आणि दिला सरकारला सूचना, म्हणजे दिल्या सरकारला सूचना. अकरा वर्ष तीन महिने पूर्ण झाल्यानंतर पेन्शनधारकांचे पेन्शन मधून कम्युनिटीची कपात थांबवण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. सर्व जिल्हा कोषागारे, लेखाधिकारी, D T and A O S आणि सी आर टी च्या सहाय्यक कोषागार अधीक्षक यांना एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत वसुली पूर्ण झालेल्या पेन्शनधारकांच्या पेन्शन मधून कपात न करण्याचे निर्देशही देण्यात आले. न्यायालयाने दिलेल्या आदेशाची तत्काळ अंमलबजावणी करण्यात आली असून पुढील आदेशापर्यंत तो लागू ठेवण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहे. यामुळे आता कोणत्याही पेन्शनधारकाला आता या निर्णयानुसार अनावश्यक कपातीचा सामना करावा लागणार नाही. न्यायालयाच्या निर्णयामुळे पेन्शनधारकांना कोणते फायदे होणार, चला तर पाहूया. कपात बंद केल्यामुळे होणारे फायदे पुढील प्रमाणे आहेत. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहे. एक, यामध्ये मासिक पेन्शन कपात संपुष्टात आल्यामुळे त्यांच्या जीवनात आर्थिक स्थिरता वाढेल. दोन, या व्यतिरिक्त अतिरिक्त कपातीची वसूल थांबवल्यामुळे पूर्ण पेन्शन मिळेल. तीन, पेन्शनधारकाचे जीवनमान सुखी होईल. चार, वसुली थांबल्यामुळे पेन्शनधारकांना काही अल्प प्रमाणात बचत सुद्धा पेन्शन मधून करू शकतात. पाच, न्यायालयाने दिलेल्या या निकालाने व कर्मचाऱ्यांना मोठा फायदा भविष्यात अंमलात आणण्यासाठी आणि जीवन आरामात जगण्यासाठी सवलत मिळणार आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव सादर सादर केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.